Lata Waghela. मी प्राध्यापक डॉक्टर Lata Waghela <clears throat> बी ए भाग तीनच्या पाचव्या सेमच्या विद्यार्थिनीचे गृहअर्थशास्त्राच्या तासिकेला स्वागत करते. <clears throat> विद्यार्थी मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण कारक विकासाचे वर्गीकरण पाहिले होते. त्यामध्ये हाताचे कौशल्य आणि पायाचे कौशल्य यावर आपण सविस्तर चर्चा केली होती. आज आपण कारक विकासावर परिणाम करणारे घटक काय आहे याबाबत थोडंसं विचार करणार आहोत. विद्यार्थी मैत्रिणींनो, तुम्हाला असं लक्षात येईल की मानवी विकासामध्ये अनुवंशिकता, वातावरण या काही महत्त्वपूर्ण अशा बाबी आहे, त्यांचा प्रत्येक विकासावर आपल्याला परिणाम झालेला दिसून येतो. त्याचप्रमाणे कारक विकासावर सुद्धा सगळ्यात पहिल्या गोष्टीचा जर कोणता परिणाम होत असेल तर तो आहे अनुवंशिकता, आहे ना. बालकाच्या विकासामध्ये अनुवंशिकता ही फार महत्त्वपूर्ण बाब आहे. व्यक्तिपरत्वे कारक विकासाच्या गतीमध्ये आपल्याला भिन्नता आढळते. कुशाग्र बुद्धिमत्ता असलेल्या आईवडिलांची मुलं नेहमी कुशाग्र बुद्धीचीच होतात, त्यांचा कारक विकास द्रुतगतीने होतो. या उलट मंद गतीच्या आईवडिलांची मुलं मंद गतीने त्यांचा कारक विकास होताना दिसून येतो. हा अनुवंशिकतेचा इफेक्ट देऊ शकतो, परंतु समजा अनुवंशिकता अशी आहे हे जर पालकांना लक्षात आलं आणि त्यांनी आपल्या मुलांना, आपली मुलं आपल्यासारखी मंदबुद्धीची होऊ नये किंवा त्यांची बुद्धिमत्ता आपल्यापेक्षा जास्त शार्प व्हावी अशी जर त्यांची मनो मनोबल इच्छा असेल किंवा मनोमन इच्छा असेल तर त्या अनुवंशिकतेला दूर करण्यासाठी जर ते आपल्या मुलांना अतिशय उत्तम असं वातावरण जर त्यांनी दिलं त्यांना, तर हा अनुवंशिकतेमुळे येणारा जो त्यांच्यामधला दोष आहे तो दोष त्यांना घालवता येऊ शकतो आणि त्याच्यामुळे अनुवंशिकतेला बऱ्याच अंशी वातावरणाने आपल्याला त्यामधल्या चुका दुरुस्त करता येऊ शकतात. त्याच्यामुळे अनुवंशिकता जशी असेल तसं मुलांचा कारक विकास होतो. त्याच्यानंतर जन्मपूर्व पूर्वीचे वातावरण आहे ना, म्हणजे आईच्या गर्भामध्ये जेव्हा बालक असेल तेव्हा त्या आईचा आहार, आरोग्य, झोप, विश्रांती या सगळ्या गोष्टींकडे जर खूप काळजी घेतली गेली असेल तर निश्चित मुलांचा कारक विकास चांगला होण्यासाठी त्याचे जे अंतर्गत अवयव असतात त्यांची परिपक्वता व्यवस्थितरित्या येते. परिपक्वता व्यवस्थित झाली की निश्चित कारक विकास चांगला होतो. कारक विकास चांगला झाला की मग शारीरिक विकास चांगला होण्यासाठी मदत होते. कारक विकासाला बालकाच्या जन्मापूर्वीचे वातावरणसुद्धा काय करते, प्रभावित करते. गर्भावस्थेत मातेचा आहार सकस व पौष्टिक असेल तर बालकाला सुदृढ बनवते. ती तो आहार आईच्या गर्भाला सुदृढ बनवतो. त्यामुळे त्याची वस्तूवरील पकड, स्नायूंची बळकटी त्यांना प्राप्त होते. मातेचे निर मातेचा आहार जर निकृष्ट असेल, म्हणजे आई गर्भवती असताना जर तिचा आहार योग्य नसेल किंवा तिला आहारात सगळे पोषक घटक जितके लागतात तिला आणि तिच्या गर्भाला तेवढे जर मिळाले नसेल तर आई कुपोषित राहते आणि बालकसुद्धा कुपोषित जन्माला येतो आणि कुपोषित बालकाचा कारक विकास हा चांगल्या प्रकारे होत नाही. कुपोषण म्हणजे काय याबाबत आपण सविस्तर चर्चा केली, त्याच्यामुळे याच्यावर मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही. जन्माच्या वेळीची स्थिती आहे ना, म्हणजे ज्याचा जेव्हा प्रसूती होते तेव्हाची स्थिती कशी आहे, त्यावर सुद्धा बालकांचा कारक विकास अवलंबून असतो. प्रसूतीच्या वेळी बालकाला जन्मास घालताना मातेला अति अशा अनेक कधीकधी अनेक कठीण प्रसंगाला तोंड द्यावं लागते. प्राथमिक आरोग्य केंद्राची उपलब्धता चांगली नसेल, काय म्हणतात प्रसूती घरीच होत असेल किंवा मातेची होणारी गैरसोय आहे ना, किंवा दवाखाना व्यवस्थित नसेल, दवाखान्यातील उपकरणं व्यवस्थित नसेल, तिथल्या सुखसोयी व्यवस्थित नसेल, तर अशा वेळीही मुलांच्या जन्मामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येतात आणि त्या समस्यांचा त्या त्या समस्यांना मुलांना सामोरे जावे लागते. कारण काय की कारक विकासामध्ये या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी परिणाम होतो. जन्माच्या वेळी घडणाऱ्या स्थितीसुद्धा बालकाच्या कारक विकासाला प्रभावित करत असतात. तसे जन्माच्या वेळी मेंदूला झालेली इजा बालकाच्या विकासाला कारक विकासाला मागे टाकते. पुष्कळदा असं होतं की बालकाचं डोकं मोठं असेल तर अशा वेळेस कधी पुष्कळदा त्या बालकाचं डोकं ओढण्यासाठी, आईच्या शरीरातून बाहेर काढण्यासाठी चिमट्याचा वापर केला जातो. कधी कधी अशा चिमट्याने त्यांना छोटी मोठी जखम होते, ती बाहेरील जखम भरते, परंतु मेंदूला झालेली जखम भरून निघत नाही आणि त्याच्यामुळे कधीकधी अशा जन्माच्या वेळेस झालेल्या कठीण परिस्थितीमुळे किंवा अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर त्याचाही मुलांच्या कारक विकासावर आणि अप्रत्यक्षपणे कुठेतरी शारीरिक विकासावर परिणाम होताना दिसून येतो. त्याच्यानंतर चौथं आणि महत्त्वपूर्ण घटक आहे म्हणजे शिशूचा आहार आहे ना. म्हणजे जन्मानंतर जेव्हा आईच्या आहारावर त्याचं पालनपोषण होतं तोपर्यंत ठीक आहे, तोपर्यंत आपल्याला काळजी नसते. आईचा आहार जर व्यवस्थित ठेवला तर बालकाला बरोबर पोषण मिळतं. परंतु जेव्हा आईचं दूध तोडलं जातं, जेव्हा बालकाला त्याचा स्वतंत्र आहार दिला जातो, तेव्हा मात्र आपल्याला बालकाच्या आहाराकडे विशेष लक्ष द्यावं लागतं. कारण हे वाढीचं वय असतं. या वयामध्ये एखाद्या गोष्टीची, एखाद्या पोषक घटकाची कमतरता ही त्याला आयुष्यभर त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात आणि त्याच्यामुळे बालकांच्या आहाराकडे, शिशूच्या आणि बालकांच्या आहाराकडे विशेष लक्ष द्यावं लागते. आहार आणि कारण आहार आणि आरोग्य यांचा घनिष्ठ संबंध आहे. बालकाच्या आहारात सर्व पोषक घटकांचा समावेश असेल तर त्यांना उत्तम आरोग्य लाभतं. बालकांना बालकांचा कारक विकास योग्य प्रकारे होऊन होणे यासाठी त्याचा आहार महत्त्वाचा असतो आणि त्याच्या आहारामधले हे जे घटक असतात ते घटक त्याला देणं अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतं. हे घटक जर त्याला योग्य प्रमाणात मिळाले तर निश्चित बालकांचा कारक विकास चांगला होतो. कारक विकास चांगला झाला तर मग पुढील शारीरिक विकासामध्ये कुठल्याच अडचणी येताना दिसून येत नाही. त्याचप्रमाणे पालकांचा शिशूकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण मुद्दा या ठिकाणी आहे. पुष्कळदा काय होतं, जन्म झाल्यानंतर काही दिवस आई त्याचं संगोपन करते, कोणत्याही कारणास्तव आई आणि बालक यांच्यामध्ये दुरावा निर्माण होतो. मग कोणीतरी घरचं सदस्य, कोणीतरी काय म्हणतात नोकरवर्ग त्या मुलाचं संगोपन करतं आणि त्याच्यामुळे बालकांकडे कधीकधी दुर्लक्ष होतं आणि अशा वेळेसही कारक विकास काय म्हणतात योग्य होण्यासाठी कुठेतरी अडचणी निर्माण होतात. पालक-पालक संबंध हे अतिशय महत्त्वाचे, अतिशय सलोख्याचे असावे लागतात, है ना. पालक आपल्या पाल्यांचे सतत निरीक्षण करत असतो, है ना. कारण काय की आई जर घरी असेल तर ती पाहते की अरे माझ्या मुलाला आता चालता आलं, बा बागडता आलं आहे की नाही, त्याला दात आले, दाढी आल्या, म्हणजे हा जो कारक विकास ठरलेला आहे, आहे ना, आपण पाहिलेले जन्माचे वैशिष्ट्य, तर या जन्माच्या अवस्थेची वैशिष्ट्य आहे, त्या वैशिष्ट्यानुसार जर मुलांचा कारक विकास होत नसेल तर हे पालकांना लक्षात यायला पाहिजे. आणि हे केव्हा लक्षात येईल, जर पालकांचं सतत मुलांच्या वाढीवर लक्ष असेल तर, किंवा मुलांच्या संगोपनामध्ये पालकांचा काय म्हणतात पालकांचा सहभाग असेल तरच या गोष्टी पालकांना कळतात. आणि त्यामुळे पालक-बालक संबंध जितके चांगले असेल तेवढं मुलांचा कारक विकास चांगला होण्यासाठी मदत होते. बालकांच्या होलचाल हालचालीमध्ये लक्ष केंद्रित करून बालकामध्ये कार्य करण्याची प्रेरणा जागृत केली जाते. पालक त्यांना प्रेरणा देतात, उभं राहायला असेल, पडत असेल तर पुन्हा उभा हो, आहे ना, म्हणजे त्याला प्रेरणा देऊन उभं राहण्यासाठी प्रोत्साहित केलं जातं. पालकांनी शिशूकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवून जर बालकाला वेगवेगळ्या प्रकारच्या संधी उपलब्ध करून दिल्या, त्यांची त्यामुळे त्यांची चेतना चेतन चेतना क्षमता विकसित होऊन मुलांच्या कारक विकासाला एक प्रकारची गती प्राप्त होते. आणि त्याच्यामुळे या वेळेस म्हणजे ही जी पायाची आणि हाताची कौशल्य जेव्हा मुलं शिकतात शिकतात असं नाही आहे की आईवडिलांनी लक्ष दिलं तरच ते शिकतील, अन्यथा शिकणार नाही. शिकतात, परंतु त्याला एक विशिष्ट वेळ लागतो. कधी कधी वेळ निघून गेल्यानंतर ते काम करण्यासाठी मुलांना भीती वाटते, आहे ना. जसं काय म्हणतात आता मला, आहे ना, म्हणजे माझं उदाहरण घेतलं, मी तर आता म्हातारी होत आली आहे, परंतु मला जर आता सायकल चालवायची असेल तर माझा एकदम कॉन्फिडन्स येणार नाही, मला भीती वाटेल. एकदा मुलांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली की ती कामं मुलं एकदम करण्यास सहसा तयार होत नाही, आहे ना. म्हणजे माझे पायाचे हाताचे स्नायू सायकल चालवण्यास परिपूर्ण परिपक्व झालेले आहे, परंतु कुठेतरी मला पडण्याची भीती वाटते आणि त्याच्यामुळे ही क्रिया म्हणजे हे कारक विकास झालेले आहे, परंतु या क्रिया करण्यासाठी मला कुठेतरी भीती वाटते. आणि त्याच्यामुळे लहान मुलांना पडल्यानंतर आहे ना, जेव्हा काय म्हणतात कुठलाही आधार न घेता ते चालतं तेव्हा त्याला प्रोत्साहित करणं, ये ये असं करणं आहे ना, त्याला चांगलं का काय म्हणतात का क्रिया झाला त्याच्याकडनं तर त्याला गुड म्हणणं, म्हणजे अशा प्रकारे प्रेरणा देऊन प्रेरणा त्याच्यामध्ये जागृत केल्या तर त्याच्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होतो. आत्मविश्वास एकदा जर त्यांचा दृढ झाला तर मग मूल कुठलीही क्रिया सहजरित्या करू शकते. कुठलीही क्रिया करण्यासाठी फारसा विचार करावा लागणार नाही त्यांना. नाही तर काय होतं की मुलं विचारच करत राहतात आणि ती कलाकौशल्य त्यापासून ते मुक्त म्हणजे मुकतात, आहे ना. आणि त्यामुळे ही जी पायाची आणि हाताची कौशल्य आहे ती वृद्धिंगत करण्यासाठी पालकांचा सपोर्ट हा असणं मुलांना अतिशय आवश्यक आहे. आणि तोही शिशु अवस्थेमध्ये शिशु अवस्थेमध्ये मुलांना फारसं समजत नाही, पण जसजसा त्याचा विकास होतो, शिशु अवस्थेपासून जेव्हा मूल बालकावस्थेमध्ये येतं त्यांच्यामधला समज वाढतो आणि जसजसा त्याचा विकास होत जातो तसतसा हा समज त्याचा वाढत जातो. तर त्यामुळे पालक बालक संबंध हे अगदी जन्मापासून तर निदान किशोरावस्थेपर्यंत अतिशय उत्तम असायला पाहिजे. किशोरावस्थेमध्ये त्यांना एकदा चांगलं काय वाईट काय याचं समज आला नंतर मग त्यांना त्यांच्या निर्णय घेण्यासाठी जर आपण पालकांनी सूट दिली तर मात्र ते कधीही चुकणार नाही, योग्य निर्णय घेतात आणि स्वतःचं विकास चांगल्या प्रकारे करू शकतात. त्याच्यानंतरचं सहावं आणि शेवटचा घटक आहे की शारीरिक दोष आहे ना. मुलांमध्ये जर काही जन्मतः किंवा जन्मानंतर कधी कधी शारीरिक दोष निर्माण होतात, हे शारीरिक दोष जर निर्माण झाले तर मात्र त्याच्या कारक विकासावर त्याचा परिणाम होतो. की जसं डोळे आहे ना, अंधत्व, अपंगत्व, सतत आजारी राहणं किंवा कानाने कमी ऐकू येणं किंवा लवकर न समजणं, या शारीरिक कधीकधी हे जे शारीरिक दोष असतात ते आपल्याला डोळ्यांनी दिसतात आणि कधीकधी ते आपल्याला दिसत नाही डोळ्यांनी, परंतु ते व्यंग त्यांच्यामध्ये असतं. आणि त्याच्यामुळे ज्यांच्यामध्ये शारीरिक दोष आहे, कधीकधी हा शारीरिक दोष आपल्याला लक्षातही येत नाही, तो अनविज्युएबल असतो किंवा तो अदृश्य स्वरूपाचा असतो. शारीरिक अपंगत्व बाह्य असेल तर ते आपल्याला दिसतं, परंतु इंटरनल काही अडचणी असेल, अपंगत्व असेल तर ते एकदम सहसा लक्षात येत नाही आणि त्याचा परिणाम मुलांच्या कारक विकासावर होतो. इतर मुलाच्या तुलनेने ह्या सगळ्या क्रिया ज्या नैसर्गिक क्रिया आहे क्रिया आहे त्या सगळ्या क्रिया मुलं उशिरा शिकतं. मग अशा वेळेस पालकांना असं लक्षात येतं की अरे त्या मुलाला दोघींचा दोन्हीचा जन्म सारखा आहे, परंतु तो चालायला शिकला, हा अजून चालायला शिकला नाही आहे ना. तर यासाठी मग वेळोवेळी जर असं जर लक्षात आलं की आपल्या मुलाचा कारक विकास हा तुलनेने इतर मुलांच्या विकासापेक्षा मागे आहे, तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला केला जा घेतला जातो. काय म्हणतात, योग्य वेळी त्याच्यावर उपाययोजना केल्या तर मग कारक विकासातील या अडचणी पालकांना दूर करता येतात. आणि त्याच्यामुळे हे जे सर्वसाधारण सहा आपण घटकांचा विचार केला तर या सहा घटकांचा परिणाम मुलांच्या कारक विकास मागे होण्यासाठी किंवा कमी होण्यासाठी कारणीभूत असतो. आणि त्याच्यामुळे या सहाही गोष्टींचा जर पालकांनी मुलाच्या जन्मानंतर या सहाही गोष्टींकडे विशेष जर लक्ष दिलं तर निश्चित त्यांना आपल्या मुलांचा कारक विकास चांगला घडवता येईल. आणि एकदा कारक विकास चांगला झाला की संबंधित अवयवांची कारक कौशल्य मुलं अगदी सहजरित्या आणि सराव करून त्याच्यामध्ये निपुणता प्राप्त करू शकतं. आणि त्याच्यामुळे कारक विकासाला शारीरिक विकासाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. आणि हा जो विकास आहे त्याचा पाया किंवा त्याची जी परिपूर्णता आहे किंवा हा विकास शिशु अवस्थामध्ये होत असतो आणि त्याच्यामुळे शैशवावस्थेचा काळ हा कारक विकासाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण समजला जातो आणि म्हणून या विकासामध्ये पालकांनी विशेष लक्ष देणं आवश्यक आहे. पालकांनी आपल्या पाल्यांकडे विशेष लक्ष दिलं तर निश्चित या विकासात कुठल्याही अडचणी न येता शिशूचा कारक विकास उत्तम होईल आणि कारक विकास उत्तम झाला की मुलांचा शारीरिक विकास उत्तम होण्यासाठी कुठेतरी मदत होईल. आणि त्यामुळे कारक विकास म्हणजे काय, त्याचे परिभाषा काय, त्याचं वर्गीकरण काय, कुठल्या गोष्टींचा कारक विकासामध्ये समावेश होतो आणि त्याच्यावर परिणाम करणारा कारक विकासावर विपरीत परिणाम करणाऱ्या बाबी काय आहे याच्यावर आपण आतापर्यंत चर्चा केली आहे. या ठिकाणी आपला तीन पॉईंट एक संपलेला आहे. तिसऱ्या युनिटमधला पहिला पॉईंट संपलेला आहे. तिसऱ्या युनिटमधला दुसरा पॉईंट तुमच्या डोळ्यांसमोर स्क्रीनवर दिसत आहे, विलंबित कारक विकास आहे ना. हा विलंबित कारक विकास केव्हा होतो, जेव्हा हे जे वरच्या सगळ्या गोष्टी मुलांच्या कारक विकासावर जेव्हा प्रभाव करतात तेव्हा मुलांचा कारक विकास हा सर्वसामान्य मुलांपेक्षा उशिरा होतो, त्याच्यामध्ये विलंब होतो. मग हा विलंब कोणत्या कारणामुळे झालेला आहे किंवा विलंब होण्याची कारणं काय आहे आणि त्याच्यावर उपाययोजना काय आहे, है ना. आणि ही कारणं निर्माण झाल्यास त्या त्यावर कशाप्रकारे उपाययोजना करून ते कमी करण्याचा प्रयत्न करावा लागेल याबाबतची चर्चा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करूया. तोपर्यंत सर्वांनी घरी राहा, सुरक्षित राहा, स्वतःचं आरोग्य जपा आणि घरच्या लोकांचंसुद्धा आरोग्य सुरक्षित ठेवा.